नमस्कार, मी नीना बेगमपुरे, सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आत्तापर्यंतच्या व्हिडिओला आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. कधीतरी आपल्याला खूप आळस येतो, कधीतरी खूप चिडचिडेपणा वाढतो, झोपूनच राहावंसं वाटतं, काहीच करू नाही वाटतं, उगीचच हातपाय दुखतात, कधी पोटात गोळा येतो, धडधड वाटते. हे सगळं का बरं होतं? तर आज आपण त्याच्या मागची कारणं जाणून घेऊया. आपल्या शरीरामध्ये हे जे सात चक्र आहेत, या सत या चक्रामधला एकही चक्र जर निस्तेज झालं किंवा निष्क्रिय झालं तरीही आपल्या शरीरावर शारीरिक आणि मानसिक असे परिणाम होतात. तर आपण आज जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर उपाय पण करता येईल. मी शेवटी त्याच्यावर उपाय पण सांगितला आहे, तेव्हा नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आपलं हे मुलाधार चक्र कुठे असतं? तर आपले जननेंद्रिय आणि गुदद्वार याच्यामध्ये आपलं मुलाधार चक्र हे स्थित असतं. मुलाधार चक्र हे पृथ्वी तत्वाशी निगडीत आहे. त्यामुळे आपण हे जे चक्र आहे हे क्रियाशील करण्यासाठी जास्तीत जास्त जास्तीत जास्त आपण मोकळ्या हवेत गेलं पाहिजे, दीर्घ श्वसन केलंच पाहिजे आणि त्याचबरोबर ध्यानधारणा आणि योग्य आहार पण घेतला पाहिजे. तर आता हे मुलाधार चक्र कुठे असतं? मी सांगितलं तुम्हाला की जननेंद्रिय आणि गुदद्वार याच्यामध्ये स्थित असतं. या मुलाधार चक्राचा रंग असतो लाल आणि या मुलाधार चक्राचं प्रतीक आहे चार पंक चार पाकळ्यांचा पाकळ्यांचं कमळ. आता आपण या मुलाधार चक्राला ॲक्टिवेट करायचं आहे. कसं करायचं? तर प्रत्येक एका चक्राला एक आपल्या ऋषीमुनींनी एक बीजमंत्र दिला आहे आणि ह्या बीजमंत्राद्वारे आपण आपले प्रत्येक चक्र ॲक्टिवेट करू शकतो. तर हे कसं ॲक्टिवेट करायचं, हे क्रियाशील कसं करायचं? तर अगदी सोपं सोपं आहे, पण त्यासाठी आपण थोडा वेळ आपल्यासाठी काढला पाहिजे बरं का. तुम्ही कधीही काढा, केव्हाही काढा, सकाळी काढा, संध्याकाळी काढा. आणि मला माहिती आहे आजकाल खूप सगळ्यांचं आयुष्य धावपळीचं झालेलं आहे. मुलं पण शाळा कॉलेज, मोठी मुलं जे आहे ते ऑफिसमधल्या ताणाला समोर जात आहे, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलाधार चक्रावर परिणाम होत असतो. तर आपण काय करायचं आहे, तर शांत बसायचं आहे. आपला जो हा मणका आहे, आपलं शरीर आहे, हे एकदम ताट ठेवायचं आहे, ताट ठेवायचं आहे. आणि हात हे जे आहेत की नाही हे असे ठेवा किंवा ध्यान मुद्रा करा आणि आपल्या शक्यतो चक्राच्या जवळ बरं का, शक शक्यतो चक्राच्या जवळ असं ठेवायचं किंवा असे जे दोन हात आहेत की नाही असे थोडेसे पोकळ करून आपल्या चक्रावर ठेवायचे बरं का हे. आणि काय म्हणायचं ते मी सांगते.
आपण प्रथम काय करायचं, हे दोन्ही हात छानपैकी गरम करून घ्या, उष्ण करून घ्या आणि आपले हे हात इथे आपल्या चक्रावर ठेवायचे. आपण आपले गुरु, वैश्विक शक्ती, ब्रह्मांडातील शक्ती आणि सर्व जे आपल्याला ज्ञात अज्ञात जे गुरु आहे त्यांना वंदन करून कृतज्ञपणे आपण आपल्या ध्यानाला बसायचं आहे. तर या चक्राचा जो बीजमंत्र आहे तो लम आहे. ल वर अनुस्वार लम. हा लम कसा म्हणायचा ते मी सांगते. हा लम म्हणताना आपण भ्रामरीचा भ्रामरी प्राणायाम जो करतो तसंच करायचं आहे, पण हा श्वास आपण पूर्ण शरीरातनं या अंगठ्यापासून सुरुवात करून, या उजव्या पायाच्या अंगठ्यापासून सुरुवात करून इकडनं असं फिरवत फिरवत श्वास अगदी डाव्या पायाच्या अंगठ्यापर्यंत असा तो श्वास फिरवायचा आहे. आणि मी जे म्हणते आहे ते मनात म्हणा आणि बघा तुम्हाला काही दिवसातच फरक पडेल. आता तुम्ही शांत बसा. पाठीचा कणा ताठ ठेवा. ठेवला पाठीचा कणा. आता आता कल्पना करा की आपल्या डोक्यावर एक भव्य प्रकाश दिसत आहे. बघा, एक छान सुरेख दुधी रंगाचा प्रकाश आपल्या शरीरावर पडलेला आहे आणि त्या प्रकाशाने आपण तो प्रकाश आपल्या हातात घेऊन, तळव्यात घेऊन आपल्या मूलाधार चक्राला क्रियाशील करत आहे. लाल रंगाचे लाल रंगाचे हे मूलाधार चक्र शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे. या चक्रामध्ये कोणतेही ब्लॉकेजेस नाही. ते सर्व ब्लॉकेजेस हा प्रकाश, हा दिव्य प्रकाश दूर करत आहे, दूर करत आहे, दूर करत आहे. माझे मूलाधार चक्र शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे. लाल रंगाची सबंध ऊर्जा मूलाधार चक्र सर्व शरीरभर पोचवत आहे. माझा आभा, माझा ऑरा लाल रंगाने, दिव्य रंगाने व्यापून गेलेला आहे. माझे चक्र शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे, शुद्ध होत आहे.
या वैश्विक शक्तीतून जी ऊर्जा मला मिळत आहे त्या ऊर्जेने मी माझे मुलाधार चक्र क्रियाशील करत आहे, क्रियाशील करत आहे, क्रियाशील करत आहे. आता आपण मुलाधार चक्राला क्रियाशील करण्यासाठी एक बीज मंत्र म्हणणार आहोत. हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा तरी म्हणा. लवर उच्चार लम असा हा उच्चार करायचा आहे. उजव्या पायाच्या अंगठ्यापासून ते डाव्या पायाच्या अंगठ्यापर्यंत असा हा श्वास फिरवत फिरवत आणायचा आहे. सुरुवात करूया. पाठीचा कणा ताठ ठेवा. दिव्य शक्ती, दिव्य प्रकाश सबंध तुमच्या शरीरावर पसरलेला आहे अशी कल्पना करा. लम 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 माझे मुलाधार चक्र क्रियाशील झालेले आहे, शुद्ध झालेले आहे, शुद्ध झालेले आहे, क्रियाशील झालेले आहे, क्रियाशील झालेले आहे. चक्र हे फिरत आहे अशी अनुभूती घ्या. क्रियाशील झालेलं आहे. दिव्य प्रकाश मुलाधार चक्राला शुद्ध केलं आहे. त्या शक्तीचे, त्या वैश्विक शक्तीचे मी मनापासून आभार मानत आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हात चोळा असे शरीराला, संपूर्ण शरीराला ती शक्ती पोचवा. परत एकदा मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.